दुसर बीड येथील कुटुंब सीताराम पवार यांचा घर संसार सिलेंडर गळतीमुळे आज दिनांक 8/11/2025 सकाळी 11 वाजता आकस्मिक जळून खाक झाला. या आकस्मिक अपघातामुळे सदर कुटुंब हे भयंकर आर्थिक विवंचनेत सापडले आहे. घरातील घर बांधण्यासाठी जमा केलेला 1.25 लाख रुपये आणि काही दागिने जळून खाक झाले आहेत. सामाजिक दायित्व म्हणून नानासाहेब तौर फाउंडेशन संचालक सुरेश बलकडे यांनी 5000 रुपयांची मदत करून नानासाहेब फाउंडेशनतर्फे सामाजिक दायित्व पूर्ण केले आहे. मी नानासाहेब तौर नानासाहेब फाउंडेशनतर्फे असे आवाहन करतो की आपणही मदत देऊन सामाजिक दायित्व आपल्या मदतीने पूर्ण करावे, जेणेकरून त्यांना घरगुती संसार, भांडी, खाण्यापिण्याची किराणा वस्तू, अंगावरील कपडे, मुलांच्या शिक्षणाचे सर्व पुस्तके आणि इतर गरजा भागवता येईल.
2025 रोजी आकस्मिकपणे या गरीब कुटुंबाची सीतारामजी पवार यांच्या घरामध्ये आकस्मिकपणे गॅस सिलेंडर लिकेज होऊन त्यांचं संपूर्ण परिवारातलं जे दैनंदिन वस्तूचे सामान आहेत, म्हणजे त्याच्यातमध्ये पैसे आले जवळपास लाख 1.25 लाख रुपयाचे त्यांनी घरा उभारणीसाठी तडजोड करून ठेवली होती. काही दागदागिने आहेत, त्या दागदागिनेचंही जळून राख रांगोळी झालेली आहे. आणि खाण्यापिण्याचे सर्व साहित्य, शालेय मुलांच्या शालेय शिक्षणासाठी असलेले पेपर किंवा त्या वैयक्तिक जे त्यांचे वैयक्तिक पेपर असतात ते पेपर, मुलांचे शाळेचे पाठ्यपुस्तक, दप्तर हे सर्व जळून राख झालेले आहे. तर आम्ही नानासाहेब तौर फाउंडेशनतर्फे त्यांच्या एक छोटासा मदत म्हणून एक सुरेशजी बुलकुडे आणि नानासाहेब तौर या फाउंडेशनतर्फे आम्ही एक 5,000 रुपयाची त्यांना अल्पशी एक मदत म्हणून जाहीर करत आहोत. आणि माझी हात जोडून विनंती आहे गावकरी आणि संबंधित हितचिंतकांना एक सामाजिक दायित्व म्हणून आपण या कुटुंबाला या प्रसंगातून उभारी देण्यासाठी आजची त्यांची संध्याकाळची अंगावरच्या कपड्याची किंवा साधी जेवणाची व्यवस्था नाही, तर एक आपण सामाजिक दायित्व म्हणून आणि एक माणुसकीची भावना व्यक्त करून त्यांच्यासाठी भरभरून मदत करावी अशी एक माझी गावकरी आणि संबंधित परिसरातील जनतेला आव्हान आहे.